तर मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, वेगाचा बादशाह अं, मथुर आपण पाहू शकता पिंगळी फाट्यावर आलेला आहे आणि आता बिनजोडचं भव्य दिव्य मैदान आता पिंगळी फाटीवर सुरू आहे दहिवडीच्या इथे. तर दादा आहेत आपल्या समोर. दादा नमस्कार.
नमस्कार.
पहिला परिचय द्या आपला.
मी साखरवाडीच आहे.
बर.
अनिकेत भोसले.
मथुर कुठे आहे आपला, कसं काय?
गिरवीत आहे.
गिरवीमध्ये.
हा.
अं, आज अं, काय कारण असतो, आज आपली मथुरची शर्यत होणार आहे का काय, प्रेक्षकांना कळू दे, कारण बरेचसे फोन मेसेजेस मला येऊन गेले. आज काय?
मथुर शर्यत नाही आज. मथुर आपल्या ह्यांच्या मैदानासाठी आपलं प्रमुख पाहुणे म्हणून आणलेला आहे.
बर.
प्रमुख उपस्थिती म्हणून बाय बायला सत्कार घ्यायसाठी मथुर इथं आ- आणलेला आहे.
म्हणजे आज कमिटीनं खास अं, मथुरला बोलवलेलं.
हा, कमिटीने खास बोलावलेले. दादाचा फोन आलता, दादाला सांगितलेलं घेऊन या म्हणून.
बर.
दादा काय कामानिमित्त बाहेर आहे, त्यामुळे आला नाही, त्यामुळं बैलाला इथं पाठवून दिले.
अं, द- मथुर ज्यावेळेस अं, शर्यतीला येतो त्यावेळेस एक वेगळ्याच प्रकारचं अट्रॅक्शन असते त्या शर्यतीला.
हा.
आता ज्यावेळेस तुम्ही खाली फाटीवर घेऊन गेला त्यावेळेस काय प्रतिक्रिया होत्या प्रेक्षकांची?
हा. काय प्रत्येकाची वेळेस वेळेची प्रतिक्रिया काय त्याच्या मागे पब्लिक ही.
बर. बर. अं, आता इथून पुढचं नियोजन म्हणजे आता पाय मोकळं करायला फक्त एक प्रकारे तुम्ही चालवून आणलं फाटीमधून.
हा. चालून आणला. हा.
अं, आता परवाच मागच्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी आपला मथुर आणि सर्जा होता, एकसष्ट फाटीचं मैदान झालेलं.
हम्म.
आता परवा तेच मैदान आहे सतरा तारखेला.
हो.
अं, मागच्या वर्षीच्या आठवणी कुठेतरी ताज्या आहेत का अजून तरी?
आहेत आहेत.
बर बर बर.
सतरा तारखेला नक्कीच मथुर पाहणार आहे.
हा, तीन फेऱ्याच्या मैदानाला दिसणार मथुर आपल्याला.
हो, तीन फेऱ्याच्या मैदान हो दिसणार आहे.
अं, दादा, अं, आता मध्ये एक तेरा तारखेला हिंद केसरीचं मैदान झालं कदमवाडीचं, मला वाटतं आंबेला गुलाल पण केला गोटच्या सर्जासोबत पळून, त्यावेळेस कसं वाटलं स्पीड वगैरे मथुरचं काय?
हा. हा. गोटचं बिनजोड केली, बिनजोड केली.
हा, बिनजोड होती, कसं स्पीड वाटलं?
एक नंबर स्पीड होतं, एक नंबर गाडी पळाली.
बर.
दिसणार शंभर टक्के दिसणार सतरा.
नाही, तेरा तारखेला दिसावं अशी इच्छा होती त्यावेळेस.
नाही नाही, पल्ला थोडासा त्याला पल्ला जास्त लागतो, त्यामुळं जरा पल्ला पण शॉर्ट होता, त्यामुळं पळाला नाही त्याला.
बर बर बर. अं, पायऱ्याच माहितच असेल तुम्हाला, अं, दादांनी केलंय.
नाही, पहिरा दादानं केलाय. हा, दादानं केला.
अं, ते कळेलच मित्रांनो थोड्या वेळात. अं, आपण अं, मला पण एवढं एक्झॅक्टली माहित नाही, पण थोड्याच वेळात दादा सांगतीलच पायऱ्या कुठल्या.
हा. हो, सांगतील दादा.
बर. अं, शुभम दादा नाही का आला आज?
नाही आलं कोण, नाही काम आहे.
आणि राहुल दादा कधी दिसतील आम्हाला मैदान?
सतरा तारखेला दिसतील ते. हो, सतरा तारखेला.
सतरा तारखेला येणारच.
हो.
आता तब्येत कशी वाटते एकदम? म्हणजे अं, ज्यावेळेस तुम्ही आता फाटी दाखवून आणलेला त्यावेळेस अं, एकदम रागात होता एकदम.
हा. हो, रागात पळून आल्यावरती रागातच असतो बैल.
बर.
पळायच्या जरा शांत असतो, पळून आल्यावरती त्याला जरा एक हे होतं.
अं, दादा, अं, एवढे अं, नामांकित बैल आहे, आता गिरवीला असतोय सांभाळायला.
हो, गिरवेला.
अं, एक प्रकारे सर्व मित्र परिवार एकत्र असताय तुम्ही.
हो.
अं, राहुल दादांची वगैरे कशा पद्धतीने चर्चा असते की बाबा अं, कसं मैदान वगैरे खेळवायचं किंवा इथं घाटावर ज्यावेळेस असतं?
दादा सगळे दादाच नियोजन करतो, दादा शुभ नियोजन करतात.
बर
मग फक्त सांगतात बाबा असं असं केलंय.
बर. शुभेच्छा तुम्हाला परवाच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
आणि परवाच्या मैदानामध्ये अं, मथुरकडनं काय अपेक्षा आहे तुम्हाला, कसं काय?
मथुरकडनं अपेक्षा आहेतच, एक नंबर करावा.
हा, बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.